पालघर लोकसभेसाठी विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांना उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांच्याकडून स्पष्ट नाराजी व्यक्त करण्यात आली असून खरंतर मला दिल्ली आणि राज्यातून सतत ठाम आश्वासन देण्यात आली होती, मात्र आज उमेदवारी नाकारल्यामुळे माझ्यासाठी हा दुःखद प्रसंग आहे, असं मत राजेंद्र गावितांनी व्यक्त केलं असून आज डॉक्टर हेमंत सावरा यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निघालेल्या रॅलीमध्ये राजेंद्र गावित सहभागी न होता त्यांनी या रॅलीकडे पाठ फिरवली आणि जव्हारकडे प्रयाण केलं. जव्हार मोखाड्याचे कार्यकर्ते पालघरमध्ये आहेत. आपण जाणून घेऊया खासदार राजेंद्र गावित यांचं नेमकं दुःख काय आहे.
लोक पालघरची लोकसभेच्या लोकसभेची <clears throat> जी उमेदवारी आहे ही माझ्या दृष्टीने निश्चितच या ठिकाणी दुःखद घटना आहे. खरं म्हणजे <clears throat> या ठिकाणी महायुतीच्या जे आपलं हायकमांड आहे आणि त्यांच्यामध्ये असा निर्णय झाला की जरी शिवसेना किंवा आणि बी जे पी या दोन्ही पक्षांपैकी कुठल्याही पक्षाचं जरी चिन्ह मिळालं तरी त्याच्या त्या चिन्हांवरती त्या ठिकाणी राजेंद्र गावित हाच उमेदवार राहील असं अशा प्रकारे या ठिकाणी दिल्लीच्या महायुतीच्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये त्या ठिकाणी निर्णय झाला. आणि मला <clears throat> शेवटपर्यंत खात्री होती की बाबा मला त्या ठिकाणी उमेदवारी मिळेल, परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी माझी उमेदवारी नाकारली गेली ते निश्चितच माझ्या दृष्टीने त्या ठिकाणी एक नैरा <clears throat> म्हणजे आपलं काय त्या ठिकाणी नैराश्या नैराश्य ही आहे. परंतु या ठिकाणी माझे कार्यकर्तेसुद्धा त्या ठिकाणी <clears throat> त्यांना जेव्हा ही उमेदवारी नाकारली गेल्यानंतर माझ्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नैराश्य, नाराजी, त्याचप्रमाणे संतापही त्या ठिकाणी काही कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. आता हे जरी खरं असलं तरी एक महायुतीचा या ठिकाणी खासदार म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सगळ्या कार्यकर्त्यांना आव्हान मी या ठिकाणी केलेलं आहे की आपण महायुतीच्या उमेदवाराला त्या ठिकाणी आपण निवडून आणलं पाहिजे.
सर, रात्री पालकमंत्र्यांनी आपली भेट घेतली आणि आपली नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. आपलं राज्यात पुनर्वसन करू अशा काही अशी माहिती समोर येते, असं काही घडलं आहे का?
हे बघा, <clears throat> शेवटी त्या ठिकाणी देशामध्ये त्या ठिकाणी पुनर्वसनपासून आता परावृत्त झालेलो आहे. आता या ठिकाणी शेवटी त्यांना जे योग्य वाटेल, महायुतीच्या नेत्यांना जे काही योग्य वाटेल आणि त्या पद्धतीने त्या ठिकाणी ते <clears throat> करण्याचा त्यांच्या आपल्या राज्यामध्ये त्यांच्या त्या ठिकाणी पुनर्वसन करायचं असं त्यांचं म्हणजे आपलं म्हणणं आहे. मी त्यांच्या मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो, परंतु तो त्यांचा प्रश्न आहे आणि शेवटी एक महायुतीचा एक घटक म्हणून त्या ठिकाणी निश्चितच मी महायुतीबरोबर आहे.
सर, आपल्या कार्यकर्त्यांकडून आपण अपक्ष उमेदवारी भरावं म्हणून आपल्याला अ, काही अ, बोलणं झालं होतं असंही समजतं आणि अ, तसं काही तुमचा विचार आहे का?
नाही, कसं आहे <clears throat> की मी त्या ठिकाणी उमेदवारी त्या ठिकाणी <clears throat> कारण का लोकसभा आहे, या अशा प्रचंड या अशा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी अपक्ष म्हणून निवडणूक लढणं हे योग्य होणार नाही तसं, आणि त्या दृष्टिकोनातून मी तो निर्णय स्थगित केलेला आहे.